आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महापालिकेत भाजपचा महापौर निश्चित, मायादेवी परदेशी व ज्योत्स्ना पाटील यांचे अर्ज दाखल. धुळे महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टी बहुमतात सत्तेत आली असून महापौरपदी भाजपचाच उमेदवार विराजमान होईल असा ठाम विश्वास अनुप अग्रवाल यांनी व्यक्त केलाय. धुळे महापालिकेच्या महापौर पदासाठी भाजपातर्फे मायादेवी परदेशी तर उपमहापौरपदी ज्योत्स्ना पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. महापौर व उपमहापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करताना आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपाळकर उपस्थित होते. यावेळी महापौर पदासाठी मायादेवी परदेशी व उपमहापौर पदासाठी ज्योत्स्ना पाटील यांनी अधिकृतपणे आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. महापौर व उपमहापौर पदाच्या नावांबाबत अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवसांपर्यंत भाजपानं सस्पेन्स कायम ठेवला होता. मात्र शेवटच्या दिवशी दोन्ही पदांसाठी महिलांना संधी देत भाजपानं आपली भूमिका स्पष्ट केली. दरम्यान महापौर व उपमहापौर निवडीसाठी दिनांक सहा फेब्रुवारी रोजी विशेष सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेत अधिकृतरित्या महापौर व उपमहापौरांची निवड केली जाणार आहे. यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की येणाऱ्या काळात सर्वांना न्याय मिळेल असं नियोजन आम्ही केलं असून शहराच्या विकासासाठी समतोल निर्णय घेतले जातील. भाजपानं बहुमताच्या जोरावर महापौर पदावर दावा मजबूत केला असून महापालिकेच्या कारभारात स्थैर्य व विकासाभिमुख धोरण राबवण्याचा निर्धार नेतृत्वाकडून व्यक्त करण्यात आला आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
काहींचा काय म्हणा?
आता आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने महापौर, उपमहापौर यांचं अर्ज भरण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आदरणीय मायादेवी परदेशी यांचं महापौर पदासाठी आणि ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील यांचं उपमहापौर पदासाठी या ठिकाणी मी अर्ज भरण्यासाठी आलेलो आहे. आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण, उत्तर महाराष्ट्राचे आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आमचे नेते या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर आणि सर्वच पदाधिकारी, नगरसेवक यांच्या समवेत आम्ही या ठिकाणी महापौर, उपमहापौर पदाचा फॉर्म भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी भरणार आहोत.
अ, अ,
मला वाटतं का खात्री बोलायची गरजच नाही. पन्नास नगरसेवक जर बहुमताने आम्ही निवडून आलेलो आहोत. भारतीय जनता पार्टी एक शिस्तबद्ध पक्ष आहे. प्रदेश अध्यक्षांचा आदेश तो आमच्याला ऑलरेडी येऊन गेलेला आहे. त्या हिशोबाने विजय शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचाच होणार.
अ, शिवसेनेने
त्यांना आजच शुभेच्छा देतो.
शिवसेना आणि फारुख शाह या दोघांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचा विरोधी पक्षनेता तर बसून दाखवावा, बाकी महापौरचं तर लय लांबची गोष्ट आहे.
त्यांनी असंही म्हटलेलं आहे की एम I ने अर्ज विक घेतलेला आहे आणि
मग माझ्या सांगण्यावरनं फारुख शाहने आणि शिवसेनेने माघारी घ्यावी. जर माझं एवढं चालत असेल, जर मी एवढा पॉवरफुल नेता असेल या शहराचा, तर कदाचित त्यांनी माझं हे पण ऐकलं पाहिजे.
भाऊ, महापौर किती?
हा महापौर असतो, पक्षाचे जे जे आदेश येतील त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल. परंतु काळजी करू नका, आमच्याकडचे इच्छुक सर्वांना न्याय आणि समान संधी मिळणार आहे.
तिने ज्येष्ठ नगरसेविका म्हणून मायादेवीचं नाव पुढे आलेलं आहे, काय म्हणाल?
निश्चितच अ, ताईंचं काम अतिशय चांगलं आहे. तसंच विक्कीचं संघटन देखील अतिशय मजबूत आहे. धुळे शहरात सर्वात मजबूत असं संघटन असल्या कारणाने त्यांना या पदाची जबाबदारी दिली दिलेली आहे.
यापुढे असा फोर भारतीय जनता पार्टीचा आपण व्हावा याबाबत काही म- एकमत झालंय का काही?
सर्वांचं याविषयी एकमत झालेलं आहे. प्रत्येकालाच न्याय कसा मिळेल अशा पद्धतीचं नियोजन आमचं ठरलेलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.